आशियातील सगळ्यात उंच मंदिर जे भारतात असून तिथे दगडातून डमरूचा आवाज ऐकू येतो. एवढंच नाही तर या मंदिराबाबत विविध रहस्यकथा सुद्धा सांगितल्या जातात. चला तर मग जाणून घेऊया काय आहे या मंदिराचं रहस्य. तर हे मंदिर आहे हिमाचलच्या सोलन जिल्ह्यातील Jatoli Shiv Mandir. असं मानलं जातं की हे मंदिर पूर्वी भगवान महादेवांचं विश्रांती स्थान होतं. महादेवांच्या लांब जटांमुळे Jatoli Shiv Mandir असं या मंदिराला नाव पडलं आहे. हे मंदिर दक्षिण भारतीय शैलीत बांधलं गेलं आहे. उंच शिखरावर एक सोन्याचा कलश असून 111 फूट उंच हे मंदिर सोलनमधील पर्वतांच्या दुर्गम आणि सर्वात उंच शिखरावर उभं आहे. या शिवमंदिराला आशियातील सर्वात उंच शिवमंदिर म्हटलं जातं, जे बांधण्यासाठी 39 वर्ष लागली. विशेष म्हणजे या शिवमंदिरातील भिंतींच्या दगडांवर हातानं जोरात थाप मारल्यास त्यातून डमरूचा आवाज येतो, जे एक मोठं आश्चर्य आहे. इथं एक जलकुंड आहे, ज्याबद्दल असंही म्हटलं जातं की जेव्हा स्वामी रामकृष्ण परमहंस इथं आले होते तेव्हा त्यांनी पाहिलं की सोलनमधील लोक पाण्यासाठी वणवण करत आहेत. त्यावेळी त्यांनी महादेवाची कठोर तपस्या केली आणि त्यानंतर या पाण्याच्या तळ्याची उत्पत्ती इथे झाली. तेव्हापासून या भागात कधीही पाण्याची कमतरता भासलेली नाही. याशिवाय या पाण्यात काही औषधी गुणधर्म असून ते त्वचारोग बरे करू शकतात अशी देखील मान्यता आहे. या मंदिराबद्दल तुम्हाला माहीत होतं का?